नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year. Nilanga तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन दिनांक 9 व 10 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यात अनसरवाडा केंद्रातील सावनगिरा शाळेतील विद्यार्थिनी कुमारी संजीवनी यशपाल सोळंके व कुमारी जोया हबीब रऊफ यांनी यशस्वी सहभाग घेतला. नैसर्गिक शेतीसाठी शेतीपूरक व्यवसाय हा त्यांच्या प्रकल्पाचा विषय होता. अल्पभूधारक शेतकरी शेतीपूरक व्यवसायातून नैसर्गिक शेती कशी करू शकतो? शेळीपालन, कुक्कुटपालन, म्हैसपालन, मत्स्यपालन यातून तो स्वतःची आर्थिक प्रगती साधू शकतो. तसेच तो बळीराजा आर्थिक संकटात सापडणार नाही. नैसर्गिक शेतीमुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल. माझ्या शेतकरी बांधवावर आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही. कमी कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवणे हाच या नैसर्गिक शेतीचा उद्देश आहे. तसेच नैसर्गिक शेतीमुळे केमिकलचा वापर कमी होतो, कॅन्सर सारखे दुर्दैवी आजार होत नाहीत. या विद्यार्थिनीचा हा प्रकल्प प्रयोग पाहून गट शिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी संतोषजी स्वामी साहेब, गणेशजी दाडगे साहेब, केंद्र प्रमुख संजयजी सुर्वे साहेब, केंद्रीय मुख्याध्यापक पी. के. सोमवंशी साहेब, तसेच शिक्षक समितीचे जिल्हा अध्यक्ष अरुणजी सोळंके सर, कास्टाईब संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नागसेनजी कांबळे सर, भिवाजी लखनगावे सर, राज्य उपाध्यक्ष D. B. Gundre sir, Ganeshji Gaikwad sir, Baliram Gaikwad sir, doctor Narhare sir, मुख्याध्यापक प्रकाश जाधव सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमेश्वरजी सोळंके सर, उपाध्यक्ष दयानंदजी सोळंके सर, तसेच सर्व पालक, माता पालक यांनी या विद्यार्थिनींचे अभिनंदन केले आहे. या विद्यार्थिनींना प्रकाशजी गायकवाड sir, Baliram Bhoge sir, Devarshe madam, Shreya Solanke madam, Nazia Arab madam यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. पाहूया त्याबाबतचा सविस्तर वृत्तांत. तत्पूर्वी एक नम्र निवेदन, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा हीच माफक अपेक्षा.
त्यामुळे मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम कशा
प्रदूषणच आहे तुझं पण.
ह्या सुविधा आहेत, म्हणजे आधुनिक सुविधेचा वापर करावा.
बर.